इथला चिपळूणचा, तो सातत्याने फोन करतो. कॅनडामधून कणकवलीची मंडळी आहेत बरीचशी परदेशात कॅनडामध्ये, तिथून कणकवलीचे लोक खास करून खुश होऊन फोन करतात. का तर कणकवलीतला हा बकासूर याला काढायचंच असं आता कणकवली विधानसभा मतदारसंघाने ठरवलं. कोण माहिती आहे ना तो? म्हणजे तिकडे त्याला टिल्ल्या म्हणतात, नाव घेत नाही कोण त्याचा. हा नेपाळी तसे आपल्या कोकणामध्ये युवराजजी नाही नाही म्हटलं तरी ह्या आंब्याच्या सीझनला किमान 1 लाख नेपाळी हे आपल्या कोकणात काम करतात. त्याच्यातले 3 भर पडले नवीन नवीन 3 नेपाळी. पण ते नेपाळी अत्यंत प्रामाणिक, हे बाडगे नेपाळी लोकांच्या रक्ताला चटावलेले, हे डोमकावळे आहेत, रक्ताला चटावलेले. आणि गुंडागिरी, दडपशाही, दादागिरी याच्याशिवाय ह्यांच्या पाचवीला काही पुजलंच नाही हो. म्हणून मला विचारतात विनायक राऊतने काय केलं, मी सांगतो बाबा नाही काय केलं मी. मी नारायण राणेने आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये केवळ आणि केवळ सिंधुदुर्गामध्ये 9 राजकीय हत्या केलेल्या आहेत. 9 राजकीय हत्या. त्याच्यामध्ये सक्का चुलत भाऊ अंकुश राणे हा सुद्धा सुटला नाही. उपकार करते श्रीधर नाईक, आमच्या वैभव नाईकांचे चुलते, त्यांना सुद्धा भर दुपारी त्या गड नदीमध्ये पळता पळता त्याचा कोतळा बाहेर काढला. एक मंचेकर नावाचा एक गरीब कणकवलीच्या एका शाळेमध्ये वॉचमनची नोकरी, त्याने ह्यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजला जागा दिली नाही म्हणून रात्री 2:30 वाजता त्याचं डोकं फोडलं. अशा 9 हत्या विनायक राऊतने माझ्या राजकीय 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नाही केल्या. एकालाही कानाच्या खाली विनायक राऊतने कधी नाही मारलं. मी ढोसून कधी दुसऱ्यांना शिव्या घातल्या नाही. जिथे मिळेल तिथे हरिनामामध्ये दंग झालो, भजन कीर्तनामध्ये दंग झालो, संतांच्या नामस्मरणामध्ये दंग झालो. यांच्यासारखे 19 कोटी रुपयाचे दागिने विनायक राऊतकडे नाहीत. यांच्यासारखे 150 कोटी रुपयाची मालमत्ता, ही थोडंच आहे, खरी मालमत्ता दाखवलीच नाही, कोणाकोणाच्या नावावर आहे. म्हणजे जुहूचाच एक बंगला, 9 मजला जुहूचा बंगला, जिथे आमचे जितेंद्र जनावळे त्यांचं कार्यक्षेत्र आहे, ते जिथून सांगा तुम्ही त्या बंगल्याची किंमत नाही नाही तर मग तरी 100 कोटी नक्कीच असेल की नाही. त्यांनी निवडणुकीच्या ॲफिडेव्हिट मध्ये म्हणे 70 लाख काहीतरी दाखवली. चोरीचा, सगळा चोरीचा मामला, ह्याच्यावर पण त्याच्यावर पण, त्याचा त्याला खून कर, ह्याला आडवा कर, ह्याला फसव, त्याला फसव. प्रहारच्या या पत्रकार म्हणजे वर्तमानपत्रामध्ये काम करणारे पत्रकार आमचे कुमार कदम, ज्येष्ठ पत्रकार, 12 लाख रुपये त्यांचा पगार पेंडिंग आहे. बेशरम शरम वाटली पाहिजे नारायण राणेंना लोकांसमोर येऊन मी हे करेन, मी हे करेन, ते करेन सांगायला. आज बरं झालं, बरं झालं. ही आपल्या कोकणातल्या देवदेवतांचीच इच्छा होती, ही एकदा म्हणजे अवदसा पूर्णपणे संपवून टाकायची राजकारणातून. घरामध्ये काय राहायचं तेवढं राहा. RATNAGIRI मध्ये एक बंगला, सिंधुदुर्गमध्ये 5 बंगले, RATNAGIRI मध्ये 2 बंगले. बरं झालं तुम्ही चिपळूणकर सुखी आहात. इथे हे भूताची.